ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त हिंगोली नगर परिषदेच्या वतीने नगर परिषद कार्यालय परिसरात अत्यंत उत्साहात आणि दिमाखदार सोहळ्यात ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. हिंगोली नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ रेखाताई श्रीराम बांगर यांच्या शुभ हस्ते मुख्य ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर नगराध्यक्षांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. या प्रसंगी शहराच्या विकासासाठी आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याची भावना उपस्थित लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आली. या प्रमुख उपस्थितीत सोहळ्याला उपस्थित हिंगोलीतील मान्यवर, लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती, ज्यामध्ये प्रामुख्याने रेखाताई श्रीराम बांगर, नगराध्यक्षा हिंगोली, अरविंद मुंडे, महमूद बागवान, माबूद बागवान उपनगराध्यक्ष, श्रीराम बांगर शिवसेना गटनेते, दिलीप चव्हाण माजी नगराध्यक्ष, लोकप्रतिनिधी व कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. तसेच नगरसेवक साद अहमद, सज्जाद बिल्डर, गुड्डू बांगर, नितीन बांगर, नाना नायक, सुमित कांबळे, खली बांगर, सुभाष बांगर, रामकिशन बांगर, गायकवाड यांच्यासमवेत शिवसेना शिंदे गटाचे सर्व नूतन नगरसेवक उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे शकील भाई, आमेर अली यांची उपस्थिती होती. काँग्रेसच्या नगरसेविका सराफ यांच्यासह भाजपचे नगरसेवक उमेश गुट्टे तसेच सर्व पक्षांचे नूतन नगरसेवक, नगर परिषदेचे सर्व अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. ए सेवन न्यूजसाठी Anees अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.